नमस्कार, मी डॉक्टर रावराणे. Ayurvedshastra ह्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप सारे स्वागत. टाचदुखीसाठी कोणतं तेल लावावं? टाचेच्या ठिकाणी जर वेदना होत असतील, टाचा जर दुखत असतील तर कोणतं तेल लावावं याची माहिती देणारा हा व्हिडिओ असणार आहे. पादाभ्यंग म्हणजे पायाला तेल लावल्याचे काय फायदे आहेत हा एक काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ प्रदर्शित केला होता आणि ह्या व्हिडिओच्या खाली बऱ्याचशा कमेंट्स आल्या आहेत आणि त्या कमेंट्समध्ये अनेक जण प्रश्न विचारत आहेत की जर टाचदुखी आम्हाला असेल, आम्हाला टाचा जर आमच्या दुखत आहेत तर आम्ही कोणतं तेल टाचेला लावावं, पायाला लावावं. आता बघा, टाचदुखी जी असते ना त्यामध्ये महत्त्वाचं जे कारण असतं ते म्हणजे प्लांटर फेशियाटिस असतं. प्लांटर फेशियाटिस नावाचा एक टाचदुखीचा एक त्रास असतो, त्याच्यामध्ये टाचदुखीही होत असते. आपला जो पायाचा तळवा असतो त्याच्या ठिकाणी, पायाच्या खालच्या ठिकाणी, तळव्याच्या ठिकाणी एक पुठ्ठ्यासारखा एक पदार्थ असतो, त्याला म्हणतात प्लांटर फेशिया. एक असा एक पदार्थ असतो, पुठ्ठा कसा असतो तसा एक पदार्थ असतो आणि आपला असा तळवा असतो, तळव्याच्या खालच्या बाजूला असा एक पदार्थ असतो आणि या प्लांटर फेशियाला जेव्हा सूज येते त्यावेळी मग टाचा ह्या दुखायला लागतात. आणि जेव्हा ह्याला सूज येते ना त्यावेळी बऱ्याच वेळा काय होतं, ते बाजूला एक हाड असतं, त्याला म्हणतात कॅल्केनियम बोन असं म्हणतात आणि या हाडाचं काय असतं, टोक असतं आणि हे टोक स्ट्रेच होतं आणि त्यामुळे ते वाढतं. आणि मग लक्षणं काय निर्माण होतात? लक्षणं अशी निर्माण होतात की सकाळी जेव्हा पेशंट उठतात, झोपेतून जेव्हा पेशंट उठतात आणि खाली अंथरुणावरून जेव्हा बेडवरून जेव्हा खाली पाय ठेवायला जातात त्यावेळी प्रचंड कळा येतात. जसं जसं त्यांचं चालणं चालू होतं, एक 10, 15, 20 मिनटं ते चालतात, मग त्या वेदना हळूहळू कमी होतात. किंवा खुर्चीवर बसलेले आहेत, अर्धा तास पाऊण तास जर तुम्ही खुर्चीवर बसलेले आहात आणि उठताना जेव्हा खाली पाय आपण टेकवतो त्यावेळी वेदनाही निर्माण होते. तर अशा प्रकारच्या वेदना ह्या प्लांटर फेशियाटिसमध्ये होत असतात. आयुर्वेदाचा दृष्टिकोन जर तुम्ही बघितलात तर त्याच्यामध्ये 2-3 प्रकारच्या गोष्टी येतात. एक आम्ही भाग बघतो की तो एक प्रकारचा संधिवात असतो, म्हणजे सांध्यांच्या ठिकाणी वातदोष वाढल्यामुळे हा प्रॉब्लेम होत असतो. जेव्हा संधिवात असतो म्हणजे वाताचा त्रास असतो त्यावेळी टाचदुखीबरोबरच गुडघेदुखी असू शकते, कंबरदुखी असू शकते किंवा इतरत्र कुठेतरी सांधा पण दुखत असतो. तर अशा वेळी शरीरामध्ये वात वाढलेला आहे आणि त्यामुळे ती टाचदुखी होत आहे असं निदान आयुर्वेदिक डॉक्टर गृहीत करतात. जसा वात वाढलेला असतो ना तशी उष्णता वाढल्यामुळे सुद्धा किंवा रक्तदुष्टीमुळे पित्त वाढल्यामुळे सुद्धा टाचदुखी होत असते. असे जे पेशंट असतात ते उष्ण प्रकृतीचे असतात, पित्त प्रकृतीचे असतात. त्यांना तिखट, तेलकट, मसालेदार पदार्थ किंवा बाहेरचे पदार्थ खाण्याची सवय असते किंवा काही पुरुष असतात ज्यांचं अल्कोहोल असतं, मद्यपान करत असतात. तर अशावेळी शरीरामध्ये उष्णता वाढल्यामुळे, पित्त वाढल्यामुळे तो दोष जो आहे तो टाचेकडे जातो, पित्तदोष, आणि मग वेदनाही निर्माण होत असते. तर वात वाढलाय का, पित्त वाढलाय का हे बघून मग त्याप्रमाणे जर उपचार केले गेले तर टाचदुखीमध्ये चांगल्या पद्धतीने फायदा हा होत असतो.
जर वातामुळे जर तुमची टाचदुखी होत असेल, म्हणजे वात त्या ठिकाणी वाढला, इतर पण सांधेदुखी तुम्हाला आहे, तर तुम्ही विषगर्भ तेल किंवा महाविषगर्भ तेल जे आहे ते तुम्ही टाचेला लावू शकता. काय करायचं, बाजारामध्ये मिळतं, आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्ही जाऊन महाविषगर्भ तेल घेऊन येऊ शकता. हे तेल आणायचं, साधारणपणे 1-2 चमचे तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये 3-4 चमचे तिळाचं तेल मिक्स करायचं, थोडंसं कोमट करायचं आणि रात्री झोपताना तुम्ही हे तेल जे आहे ते टाचेला लावू शकता. एक गोष्ट मात्र लक्षात घ्या की तेल लावल्यानंतर काय होणार आहे, पाय तुमचा सुळसुळीत होणार आहे. ठीक आहे, मग अशा वेळी तुम्ही पटकन धावपळ करू नका किंवा फरशीवर वगैरे चालू नका, कारण पाय तेलामुळे नरम झालेला असणार आहे, सुळसुळीत झालेला असणार आहे, तर पडण्याची शक्यता असणार आहे. तर ही एक गोष्ट मात्र तुम्हाला लक्षात घ्यायला हवी की तेल लावल्यानंतर तुम्ही जास्त चालणं हे करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्या पायामध्ये रक्तदोष वाढला आहे किंवा पित्ताची दृष्टी झालेली आहे तर तुम्ही चंदन बला लाक्षादी तेल जे आहे ते लावू शकता. हे थंड तेल आहे, थंड स्वरूपातलं तेल आहे. विषगर्भ तेल जे असतं ते उष्ण असतं आणि चंदन बला लाक्षादी तेल जे असतं ते थंड असतं. मग गरमीमुळे जर टाचदुखी जर होत असेल तुमची, पित्त वाढल्यामुळे टाचदुखी होत असेल तर तुम्ही चंदन बला लाक्षादी तेल जे आहे ते लावू शकता. काही वेळा काय होतं की हाडांची झीज असते ना ती अधिक प्रमाणामध्ये होते. काही पेशंट असतात की त्यांना वातदृष्टी असतेच, पण त्याचप्रमाणे त्या ठिकाणी सांध्याची झीज होणे किंवा हाडांची झीज होणे असा प्रकार पण झालेला असतो. असा जर त्रास असेल तुम्हाला तर तुम्ही लाक्षादी तेल हे लावू शकता. आता बघा, टाचदुखीमध्ये तेल लावणे हा एक भाग झाला, पण त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये काही वेगवेगळ्या ट्रीटमेंटसुद्धा आहेत, त्यासुद्धा जर करून घेतल्या तर मला वाटतं चांगला फायदा हा होताना दिसतो. आयुर्वेदामध्ये आम्ही टाचदुखीच्या पेशंटसाठी अग्निकर्म नावाची ट्रीटमेंट ही करत असतो. अग्निकर्म म्हणजे काय असतं की आमच्याकडे एक प्रकारची शलाका असते, एक तांब्याची किंवा लोखंडाची अशी शलाका असते, तर ती शलाका गरम करून मग आम्ही टाचेच्या ठिकाणी शेक हा देत असतो. ही बघा, अशा पद्धतीने ही शलाका असते, ही आम्ही गरम करतो आणि गरम करून मग ज्या ठिकाणी टाचेला वेदना जास्त असतात त्या ठिकाणी आम्ही शेक देतो. यामुळे काय होतं की त्या ठिकाणचा जो वात वाढलेला असतो ना तो कमी होतो आणि जो प्लांटर फेशियाची जी सूज आलेली आहे ती सुद्धा चांगल्या पद्धतीने कमी होते. तसंच जर त्या ठिकाणी आम्हाला वाटलं की रक्तदुष्टी आहे, रक्त खराब झाल्यामुळे त्या ठिकाणी टाचदुखी होते आहे, म्हणजे समजा तुम्ही बघितलात ट्रॅफिक जाम असतं बघा, ट्रॅफिक जाम असताना काय करतात की पोलीस जे असतात ते एखाद्या दुसऱ्या रस्त्याने ट्रॅफिक जे आहे ते रिलीज करतात, बरोबर ना, त्यामुळे मग मार्ग जो असतो तो सुरळीत चालू होतो. तसंच रक्ताचं कंजेशन त्या ठिकाणी झालेलं असेल तर थोडंसं रक्त जर नसेमधून बाहेर काढलं किंवा आम्ही जळूसुद्धा लावतो, तर ही जळू लावून जर आपण बाहेर काढलं तर काय होतं की तिकडलं कंजेशन, तिकडे रक्त जो जमाव रक्ताचा झालेला आहे तो बाहेर पडतो आणि त्यामुळे पेशंटला आराम पडायला लागतो. एक 5 ते 10 सिटिंग अशा पद्धतीने आम्ही अग्निकर्म किंवा रक्तमोक्षण याच्या करत असतो. काही आयुर्वेदिक औषधंसुद्धा आहेत, तीसुद्धा आम्ही पेशंटला देत असतो आणि अशा पद्धतीने टाचदुखीची ट्रीटमेंट ही 2-3 महिन्यामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने पेशंटला आराम पडतो आणि होऊन जाते. घरगुती स्वरूपामध्ये आणखी काही उपायसुद्धा मी तुम्हाला टाचदुखीसाठी सांगून देतो. बघा, वाताचा त्रास असेल तुम्हाला तर वाताचं पथ्य हे तुम्हाला करायला हवं. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओ मी दिलेला आहे, जर वात तुमच्या शरीरामध्ये वाढलेला असेल तर काय काय खायला हवं, काय खायला नको या संदर्भात डिटेल माहिती मी दिलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा आपण पाहू शकता. पित्तासंदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे, तो सुद्धा आपण व्हिडिओ पाहू शकता. आता घरगुती स्वरूपामध्ये बघा कसं आहे की तुम्ही ना तेल लावणार ना त्याच्या आधी जर तुम्ही शेक घेतलात तर तुम्हाला आणखी चांगला फायदा होऊ शकतो. काय करायचं, तवा असतो आपल्याकडे घरी, तो तवा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये जी समुद्राची वाळू असते, रेती असते, ती टाकायची आणि तो तवा जो आहे ना तो थोडासा गरम करायचा. त्यानंतर जेवढं तुम्हाला सोसवेल तेवढ्या प्रमाणामध्ये ते गरम झालं की त्यामध्ये पाय जो आहे तो आपण बुडवायचा. ठीक आहे, पाय तुमची टाच जी असणार आहे ती त्या वाळूमध्ये अशी धरून ठेवायची. एक 15-20 मिनिटाचा शेक तुम्ही घेऊ शकता, त्याने सुद्धा चांगला आराम पडतो. जर तुम्हाला वाळू भेटली नाही, समुद्राची वाळू जर तुमच्या आसपास अवेलेबल नसेल तर तुम्ही जी आपली वीट असते बघा, लाल वीट असते ना, त्याचीसुद्धा तुम्ही छोटे छोटे तुकडे करून घेऊ शकता. एवढे एवढे आपण बारीकसे असे तुकडे तुम्ही करून घ्या विटेचे, ते तव्यावर मांडा आणि तवा जो आहे तो गरम करा पुन्हा, आणि गरम करून मग पुन्हा जेवढं तुम्हाला सोसवेल तेवढं एक 15-20 मिनटं तुम्ही ह्या विटेचा शेकसुद्धा देऊ शकता. तर अशा पद्धतीने शेक घ्या आधी आणि त्यानंतर जर तुम्ही तेल लावलात तर मला वाटतं आणखी चांगला फायदा हा तुम्हाला होताना दिसेल. मित्रांनो, अशा पद्धतीने टाचदुखीवर तुम्ही उपचार करू शकता, घरगुती स्वरूपामध्ये उपायसुद्धा तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, ही माहिती जर तुम्हाला आवडली तर हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, हा व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, आता मी तेच थांबतो, पुढच्या वेळी एखादा नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.